लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे राहुलच्या गुंडांनी कलावरती खूप जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये कला बेदम जखमी झालेली आहे. राहुलने आता मात्र कलाने जे रिपोर्ट सापडले आहेत ते रिपोर्ट मिळवण्यासाठी किंवा चांदेकरांच्या घरासमोर घरामध्ये राहुलचं खरं रूप येऊ नये यासाठी केलेला हा भयान प्रयत्न असतो. पण त्याच वेळेला नवरा म्हणून तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहत अद्वैत त्याच वेळेला तिकडे पोचतो आणि पहिल्यांदा पहिल्यांदा त्याला कलाला गमवण्याची भीती वाटायला लागते. आपण कलाला गमवतोय की काय असं आता इकडे अद्वैतला वाटायला लागतं. अद्वैतला मात्र आता कलाविषयी पहिल्यांदा प्रेम, आपुलकी, माया जाणवते, पण तोपर्यंत त्याला असं वाटतं की उशीरच झालेला आहे, म्हणजे कला आपल्या आपल्याला सोडून गेली की काय. आता या भीतीने अद्वैत इतका पछाडतो की त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव होते. आता राहुलने कलावरती हा ज्या वेळेला प्रसंग केला तेव्हा नैना पण सोबत असते, पण या सगळ्यामध्ये फक्त कलाला कलावरतीच आघात केला जातो. पण या सगळ्यात जेव्हा अद्वैतला सत्य समजतं तेव्हा अद्वैत तिकडे कसा पोचतो, कलावरती आघात कसा होतो, अद्वैत त्यानंतर कलाला वाचवण्यासाठी काय करतो आणि आपलं आपलं सगळं प्रेम कसं व्यक्त करतो हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता कला अद्वैतला सांगत असते, म्हणजे मी ना उद्याच्या उद्या नैनाताईला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि त्याचबरोबर मी सगळे रिपोर्ट आणेन. म्हणजे तू माझ्यावरती विश्वास दाखवलास, तुला मी घरच्यांच्या समोर कधी कधी चुकीचं ठरू देणार नाही, तू जो विश्वास दाखवलास तो मी सार्थ ठरवेन. यावरती अद्वैत म्हणतो, एक काम कर, म्हणजे या सगळ्यामध्ये तू ना आपले फॅमिली डॉक्टर आहेत त्यांचा आधी सल्ला घे. आता सरोज हे पाहते, सरोज म्हणते, अद्वैत काय झालंय तुला, म्हणजे ही मुलगी आपल्या फॅमिलीतली आहे असं मी मानतच नाही, मग हिला फॅमिली डॉक्टरला आपल्या का सांगतोय जायला, तिला कुठे जायचं तिकडे जाऊ दे, तुझं हे वागणं मला पटत नाहीये. आता जरी अद्वैतला कितीही वाटत असलं की आईच्या विरोधात जावं तरी सुद्धा तो एक आज्ञाकारी मुलगा असतो आणि आईच्या विरोधात जाणं त्याला काही जमत नसतं. या सगळ्यामुळे अद्वैत काही बोलत नाही आणि कला म्हणते, अद्वैत काही प्रॉब्लेम नाहीये, मी ना आमचे जे नेहमीचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाईन, फक्त रिपोर्ट तर पाहायचे आहेत ना, काय प्रॉब्लेम आहे, मी नेहमीच्या डॉक्टरकडे जाते आणि नैनाताईला घेऊन येते आणि सगळ्यांच्या समोर सत्य काय ते आणते. यावरती रोहिणी म्हणते, तू काहीही केलंस ना, तू सत्य आण समोर, तरी सुद्धा मी राहुल आणि नैनाचं लग्न होऊ देणार नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो, आई हे चुकीचं आहे, म्हणजे चांदेकरांच्या कडून कुणावरतीही अत्याचार झालेला आपल्याला चालेल का? जर ती आपल्या घरातली मुलगी असती आणि तिला कोणीतरी बाहेरच्या मुलांनी फसवलं असतं तर तर काय झालं असतं? एक प्रकारे बरंच झालं. तू विचार कर नाही की या सगळ्यामध्ये वेळेवरती सत्य समोर नसतं आलं तर तर नंतर तुझी मैत्रीण विजया सरदेसाई हिच्यात आणि तुझ्यात किती भांडण झालं असतं, नंतर गोष्टी किती विकोपाला गेल्या असत्या. पण सरोज काही ऐकायला तयार नसते आणि ती सांगते, माझा या लग्नाला विरोध आहे. अद्वैत म्हणतो, आई या वेळेला मला तुझं ऐक न, न ऐकणं भाग पडणार आहे, कारण कारण चुकीचं मी घडू देणार नाही असं म्हणत अद्वैत चक्क सरोजच्या विरोधात जातो. इकडे सरोजला रोहिणी आता कान भरण्याचं काम करते. रोहिणी सांगते, हे बघ सरोज वहिनी, म्हणजे एक तर दोन गोष्टी घडतील. पहिलं म्हणजे तुझा मुलगा तुझ्या हातून जाईल जर हे लग्न घडलं तर, कारण ह्या दोघी जणी ह्या घरात येतील आणि त्या मुलीची मजल वाढेल की मी म्हणते तेच होतंय, अद्वैत त्याच्या आईच्या विरोधात जातोय. दुसरं म्हणजे माझ्या मुलाचं पण आयुष्य बर्बाद होईल. तू विचार कर ना, या दोघी या घरात आल्या तर मात्र त्यांची आई आणि सगळेच जण ह्या घरात घुसतील आणि आपल्याला या घरातून हकलायला कमी करणार नाहीत. तू बघितलंस ना की ती खोटारडी बाई आहे ती, त्यामुळे तू विचार कर, तू या वेळेला माझी साथ दे. काहीही असलं तरी सुद्धा आपण ना आपण ना हे लग्न होऊ द्यायचं नाही. यावर ते सरोज म्हणते, कुठच्या तोंडाने हे लग्न होऊ देऊ नको ग, तुझ्या मुलाने जे प्रताप केलेत ना त्यानंतर मला तोंड दाखवायला जागा नाही. रोहिणी म्हणते, ते आपल्यातली भांडणं आहेत, आपल्यातली भांडणं आपण आपल्यात मिटवूया असं म्हणत ती सरोजला विश्वासात घेते. आणि मग मात्र ती राहुलला सांगते, काहीही कर पण या सगळ्यामध्ये कलाच्या हातात रिपोर्ट मिळायला नको आहेत. तू जंग जंग पछाड, काहीही कर, पण या वेळेला जर रिपोर्ट आले ना तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. एकतर रिपोर्ट यायला नको आणि दुसरं काम नैनाला गोड बोलून हे सगळं प्रकरण मिटव. म्हणजे रोहिणी आता इतक्या नीच पातळीला उतरते की स्वतःच्या मुलाचं जे पाप असतं ते पाप पाडण्यासाठी सांगत असते आणि यासाठी साम दाम दंडभेद काहीही वापर, पण या दोन गोष्टी कर. एक तर रिपोर्ट हातात यायला नको, दुसरं म्हणजे नैनाला गोड गोड बोलून हे काम करायचं आहे आणि तिला तू कलाविरुद्ध भडकव, नैनाला कलाविरुद्ध भडकव, ही तुझं चुकीचं करती आहे. सगळ्यांसमोर तुझं हे सगळं पाप आणून तिने खूप मोठा गोंधळ केलाय. नॉर्मल झालं असतं तर लग्न झालं असतं, पण आता कसं होईल, आबा मान्य नाहीयेत या प्रेग्नन्सीमुळे, असं तिला भडकव. तिला सांग, तिला सांग की तुझी बहीण तुझ्या वाईटावरती आहे, तू इथे यावीस असं तिला वाटतच नाहीये, म्हणून तिने हे सगळं कारस्थान केलंय. तिला या याच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये तुझा वाटा नको आहे, तिला भडकव जितकं भडकवता येईल आणि आता सध्या हे मूल आपल्यासाठी खूप प्रॉब्लेमॅटिक आहे असं तिला पटव आणि आपलं काम कर. एकदा हे काम झालं आणि आता सध्याच्या घडीला कला रिपोर्ट नाही मिळाले, दोन गोष्टी केल्यास की मी ठामपणे तुझी बाजू आबांसमोर मांडू शकते, ती मुलगीच तशी आहे आणि म्हणून तिने हे सगळं केलं लपवण्यासाठी, हे मी सांगू शकते. या दोन गोष्टी तू केल्यास ना तर मात्र आपल्याला एक अजून चान्स आहे, नाहीतर नाहीतर तुझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होईल. राहुल विचार करतो, आई बोलते ते खरं आहे, साम दाम दंडभेद वापरून एकतर कलाला रिपोर्ट मिळण्यापासून थांबवायचं, दुसरं नयनाला हे सगळं पाडायला सांगायचं असं म्हणत आता मात्र इकडे राहुलच्या डोक्यामध्ये बरोबर रोहिणीने किडा टाकलेला असतो आणि राहुल त्या दिशेने काही गुंड घेऊन आता मात्र कलाचा पाठलाग करण्यासाठी लावतो.
आता कला ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचते. हॉस्पिटलला पोहोचल्यावरती आता मात्र कलाला तिथे रिपोर्ट मिळतात. नैनाचे रिपोर्ट कलापर्यंत पोहोचलेले असतात, पण तोपर्यंत इकडे राहुलचे गुंड आता कलाचा पाठलाग करत असतात. काहीही करून कलाच्या हातातून ते रिपोर्ट हिसकावून घेण्याचा प्रयत्न करणार असतात. कला रिपोर्ट घेते आणि आता त्या रिसेप्शनिस्टचे आभार मानते. नैनाने ऑलरेडी जाऊन रिपोर्ट केलेले असतात, पण त्याच वेळेला नैनाला राहुलचा कॉल आलेला असतो. काहीही कर, पण आत्ता हे रिपोर्ट मिळवून देऊ नकोस. तू प्रेग्नंट आहेस हे सत्य जर समोर आलं तर माझे घरचे लग्नाला विरोध करतील आणि त्यासाठी तुला हे सगळं संपवावं लागेल, असं म्हणत राहुल तिला आपल्या घोळात घेतो. आता मात्र नैना नैना त्याच कारणासाठी हॉस्पिटलमध्ये यायला निघते. तोपर्यंत कला ते रिपोर्ट घेऊन निघालेली असते. नैनाचा तिला कॉल येतो की क कला तू हे सगळं करू नकोस, तू माझे रिपोर्ट दाखवू नकोस. पण कलाने विडा उचललेला असतो. अद्वैतने विश्वास दाखवलेला तिला सार्थ करायचा असतो. त्यामुळे नैनाचं न ऐकता ती रिपोर्ट घेऊन तिकडून निघते आणि आता ती सांगते की माझी नैनाताई इकडे येईल, तिला सांगा की मी रिपोर्ट घेऊन गेले. रिपोर्ट घेऊन निघाल्यावरती मग मात्र कलाला संशय येतो, कुणीतरी आपला पाठलाग करते, म्हणून कला इकडे तिकडे पाहायला लागते. तर तोपर्यंत कलावरती आघात झालेला असतो. कलाला गुंडांनी बेशुद्ध केलेलं असतं. रिपोर्ट घेऊन गुंड आता निघत असतात आणि कला मात्र निपचित पडलेली असते. त्याच वेळेला अद्वैतला चाहूल लागते, कला कुठेच नाहीये. मग कलाला शोधण्यासाठी नैनाला कॉल करतो. नैनाला कॉल ती उचलत नाही. मग तो हॉस्पिटलला कॉल करतो. हॉस्पिटलमध्ये कळतं की रिपोर्ट घेऊन ती निघाली होती. मग मात्र अद्वैत आता कलाला शोधायला बाहेर पडतो. कलाला शोधायला बाहेर पडल्यावरती मग मात्र तो तिला फोन लावत असतो, पण कला निपचित पडल्यामुळे तिचा फोन काही उचलत नाही. राहुलच्या गुंडांनी तिला आता हल्ला करून पाडलेलं असतं. कला इकडे बेशुद्ध, अद्वैत अस्वस्थ. ज्या वेळेला अद्वैत कलाला त्या अवस्थेत पाहतो, अद्वैत हादरतो. आणि आता अद्वैतच्या समोर कलाला बघताच अद्वैत जबरदस्त धक्क्यात असतो. कला कला काय झालं तुला? आत्ता कुठे कलावरती त्याचा विश्वास बसायला लागलेला असतो. आपल्याला अडकवणारी कला नाही हे समजलेलं असतं. तोपर्यंत नैना तिकडे येते. हे काय झालं? त्यावरती अद्वैत म्हणतो, तुझ्यासोबत ही होती ना? नैना सांगते, हो, पण मी हिला सांगितलं होतं ते रिपोर्ट घेऊ नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, मूर्ख मुली, तुला अक्कल आहे का? हिच्यासोबत राहायचं ना तू, असं म्हणत तो आता नैनाला भडकतो आणि कलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. कलावरती उपचार चालू करतो. पण त्याच वेळेला कला त्याला सांगते की माझ्याकडे रिपोर्ट होते, ते त्या गुंडांनी पळवले, त्यासाठी माझ्यावरती हल्ला झाला. अद्वैत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तुझा जीव महत्वाचा आहे. राहुलला धडा शिकवायचं नंतर बघू आणि हे कदाचित राहुलचेच गुंड असतील. नैना हे ऐकते आणि ती विचार करते, इतकं मोठं प्रकरण राहुल करतोय. मग नैना पण सांगते, राहुलने त्याला जे सांगितलेलं आहे ते. मग मात्र अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. तो रिसेप्शनिस्टकडून डुप्लिकेट पुन्हा पेपर घेऊन आता घरी जाणार असतो. पण या सगळ्यामध्ये अद्वैतला कलाबद्दल वाटणारं प्रेम, आपुलकी, माया हे समोर आलेली असते. आता कला बरी होऊन घरी आल्यावरती राहुलचा पर्दाफाश कसा होणार आणि अद्वैत कलामधलं प्रेम कसं फुलणार पाहणं रंजक ठरणार.